तर दादाने sakri मार्केटमधून मेंढ्याचा पिलू खरेदी केलाय, माल चांगला. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती?
पंचवीसशे.
तुम्ही कितीला घेतलाय?
दोन हजार.
दोन हजारला. तर पंचवीसशे सांगायची किंमत होती, दादांनी दोन लाख खरेदी केलाय. पिलू छान. दादांनी sakri मार्केटमधून गावरान जातीमध्ये bokad खरेदी केलाय, माल चांगला आहे बघा. काय किंमत सांगायची होती व्यापाऱ्याची?
यांनी सांगितलं दोन हजार.
त्यांनी किती सांगितले होते?
त्यांनी सुरुवातीला सांगितलं तीन हजार.
तीन हजार. आणि तुम्ही कितीला घेतलाय?
दोन हजार.
दोन हजारला. तर तीन सांगायची किंमत होती, दहा आणि दोन लाख खरेदी केलाय. पिलू छान आहे बघा. नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी गावरान जातीमध्ये bokad आलाय मित्रांनो बघा. पाच साडेपाच मागणी झालेली आहे. दादांना सहा हजार पर्यंतची अपेक्षा आहे. पिलू छान आणलाय दादांनी बघा. महिन्यापर्यंत. तर गावरान जातीमध्ये जोडी आहे मित्रांनो, आठ महिन्याच्या आसपासचे पिले आहेत आहे दोघं. चराई मधले दिसत आहेत मला. माल चांगला आहे बघा. जोडीचे काय सांगितले तुम्ही?
जोडीचे बारा हजार.
मागणी झाली का आतापर्यंत?
मागणी झाली.
कितीपर्यंत झाली?
आणि साडेचार पर्यंत मागणी
साडेचार हजार रुपये कान म्हणजे आठ नऊ हजार पर्यंत मागणी झाली. का अपेक्षा तुम्हाला?
मग
तर मित्रांनो बारा हजार सांगायचे, नऊ साडे नऊ पर्यंत अपेक्षा झालेली आहे. दादांना अकरा हजार पर्यंत किंमत लागली तर माल चुकणार आहे बघा. पिलू चांगला आणलाय, क्वालिटी पण माल एक नंबर. पाच महिन्याच्या आसपासचा माल आहे मित्रांनो बघा. पिलू चांगला आहे, गावरान जाते. काय किंमत सांगितली याची?
याची चार सांगितली, पण शेवटी देताना तीन पर्यंत द्यायची.
तीन पर्यंत सोडून द्यायचा आहे बुवा. तर मित्रांनो चार सांगायची किंमत आहे, दहा तीन पर्यंतची अपेक्षा आहे. पिलू सुद्धा चांगला आहे या ठिकाणी. दहा ते दोन दाते. तर या ठिकाणी मित्रांनो गावरान जातीमध्ये bokad आलेला आहे. लहान पिलू आहे मित्रांनो, नऊ महिन्याच्या आसपासचा bokad दिसतोय मला. bokad चांगला वाढलेला आहे, पिलू चांगला. असं मोकळा करा ना bokad थोडा. क्वालिटी पण पिलू वाढलेला आहे बघा. माल चांगला आहे. दोन दात वाटला होता मला, पण नऊ महिन्याच्या आसपास, शार्प नऊ महिने वय आहे त्याचं. काय सांगितली किंमत?
अकरा.
मागणी झाली काही?
हा, हो झाले आहे ना मागणी.
मागणी झाली का काही? कितीपर्यंत लावलाय शोभा?
काय नाही, ते सात सात आठ पर्यंत लगेच बंद करून शेवटी नऊ साडे नऊ ला जाईल.
तुम्हाला का अपेक्षा आहे? नऊ साडे नऊ जायला पाहिजे बुवा. तर मित्रांनो बघा, नऊ साडे नऊ हजार सांगायची किंमत आहे. सात साडेसात शोधा लागलाय दादा. नऊ साडे नऊच्या अपेक्षा पिलू चांगला आहे, किंमत सुद्धा चांगली सांगितली. अदंत आहे मित्रांनो, अजून माल चांगला वाढलेला आहे. अंडू bokad आहे. तर या ठिकाणी चार मेंढ्या आलेले आहेत, पिलं चांगले गावरान जाते. काय नगाची किंमत सांगितली
साडेपाच.
तुम्ही? काय नग मागितले?
पंचवीसशे रुपये.
पंचवीसशे रुपये कान. काय अपेक्षा तुम्हाला?
पाच पर्यंत.
हा, पाच पर्यंत.
पाच पर्यंत. हम्म.
तर मित्रांनो बघा, साडेपाच सांगायची किंमत आहे, अडीच हजार रुपये कानाप्रमाणे मागितले. दादाला पाचची अपेक्षा आहे, माल दिलेले नाही. पिल्लू चांगले आहेत बघा या ठिकाणी.
तर दादांनी या ठिकाणी चार नग विकायला आणलेत मित्रांनो. ही जोडी आहे आणि ही शेळीच्या खाली हे एक पिलू आहे बघा. माल चांगला आहे, गावरान जाते टोटल. तर बाबा या जोडीची काय किंमत सांगितली तुम्ही?
आठ हजार बोललो.
किती पर्यंत द्यायची?
ते मागताय सहाला.
काय अपेक्षा आहे मग तुम्हाला?
माझी तर साडेसातची अपेक्षा.
साडेसात पर्यंत जायला पाहिजे बुवा. तर मित्रांनो आठ सांगायची किंमत आहे, सहा हजार पर्यंत मागणी झाली आहे. दादांना सात साडेसात पर्यंत जर गेले तर माल परवडणार आहे. पिलू चांगला आहे बघा. आणि याची काय किंमत सांगितली होती तुम्ही?
साडे नऊ सांगितलं.
किती मागितली तिचे?
साडेसातला मागता.
साडेसात मागितले. किती जायला पाहिजे तुम्हाला?
माझे तर गणन अपेक्षा आहे.
आठ एक हजार पर्यंत जायला पाहिजे बुवा, नऊ हजार पर्यंत जायला पाहिजे.
हा, नऊ हजार.
तर मित्रांनो नऊ हजार सांगायचे, सात साडेसात पर्यंत मागणी झालेली आहे. पण दादांना नऊचीच अपेक्षा आहे. शेळी चांगले आणले बघा, माल छान आहे. दादांनी या ठिकाणी जोडी आणली मित्रांनो. क्वालिटी वन पिलं, एक नंबर माल आणलेला आहे. काय किंमत सांगितली जोडीची?
जोडी ना साडेआठ हजार.
साडेआठ हजार. मागणी झाली का काय आतापर्यंत?
सव्वा हजार मागितलं.
काय अपेक्षा आहे तुम्हाला?
साडेसात.
साडेसात पर्यंत. तर मित्रांनो आठ हजार सांगायचे, सहा साडेसहा पर्यंत मागणी झालेली आहे. सात साडेसातच्या अपेक्षा आहे. पिलू चांगले आहेत बघा. पस्तीसशे रुपये कान या ठिकाणी ते सांगतायत. माल चांगला आहे. या ठिकाणी दादांनी गावरान जातीमध्ये bokad घेतलेला आहे. माल चांगला आहे बघा. दोन मिनिटं थांब. माल चांगला आहे बघा. काय किंमत सांगितली व्यापाऱ्याने?
साडेसहा.
तुम्ही कितीला घेतलाय?
साडेसहा मग.
साडेसहाला घेतलेला आहे. तर साडेसहाला खरेदी केलाय. पिलू छान आहे बघा. तर sakri मार्केटमधून दहा जोडी खरेदी केली. माल चांगला आहे. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली जोडीची?
अं, दहा हजार.
तुम्ही कितीला घेतली? आठ हजारला.
आठला.
तर मित्रांनो दहा सांगायची किंमत होती जोडीची, दादांनी आठला खरेदी केली. माल चांगला बघा. तर दादांनी या ठिकाणी एक शेळी आणि दोन bokad खरेदी केलेत. माल चांगला आहे बघा. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती तिघांची?
ठीक आहे, अठरा हजार.
तुम्ही कितीला घेतलेत?
साडे पंधरा मध्ये.
तर मित्रांनो अठरा हजार सांगायची किंमत होती, साडे पंधराला खरेदी केलेत. माल चांगला आहे बघा. दादांनी sakri मार्केटमधून गावरान जातीमध्ये bokad खरेदी केलाय. माल चांगला आहे बघा. काय किंमत सांगायची होती व्यापाऱ्याची?
हा, यांनी सांगितलं दोन हजार.
त्यांनी किती सांगितले होते?
त्यांनी सुरुवातीला सांगितलं तीन हजार.
तीन हजार. आणि तुम्ही कितीला घेतलाय?
दोन हजार.
दोन हजारला. तर तीन सांगायची किंमत होती, दहा आणि दोन लाख खरेदी केलाय. पिलू छान आहे बघा. तर दादांनी sakri मार्केटमधून मेंढ्याचा पिलू खरेदी केलाय. माल चांगला आहे. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती?
पंचवीसशे.
तुम्ही कितीला घेतलाय?
दोन हजार.
दोन हजारला. तर पंचवीसशे सांगायची किंमत होती, दहा आणि दोन लाख खरेदी केलाय. पिलू छान आहे. तर मित्रांनो बाजार पूर्णपणे संपलेला आहे. आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.